नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, आजपासून नवीन नियम चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, चार नवीन नियम लागू झालेले आहेत. मग ते कोणते नवीन नियम आहेत ते आपण बघूया आणि या नवीन नियमांचा काय फायदा होणार आहे आपल्या लाडक्या बहिणींसाठी ते आज बघूया. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्रायबर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती या चॅनलद्वारे मी देणार आहे. तर बघा, नवीन नियम, पहिला नियम आहे हप्त्याचे वेळापत्रक निश्चित करणे. आता बघा, यापुढे महिलांना हप्त्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार नाही. नियम काय आहे? प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला महिलांच्या खात्यात DBTद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत निधी जमा होईल. आता याचा लाभ काय होणार आहे? यामुळे महिलांना हप्त्याच्या विलंबामुळे होणारा त्रास होणार नाही आणि आर्थिक नियोजन सोपे जाईल. आता दुसरा नियम आहे, बघूया काय आहे तो, अर्जाची छाननी प्रक्रिया. अर्ज छाननीबाबत अफवा पसरवल्या जात होत्या, परंतु सरकारने याबाबत स्पष्टता दिली आहे. तर नियम काय सांगतो बघा, डिसेंबरच्या 6व्या हप्त्यासाठी कोणत्याही छाननीशिवाय निधी सरसकट सर्व पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. लाभ काय याचा होणार आहे? महिलांना कोणत्याही त्रासाशिवाय नियमितपणे लाभ मिळत राहील. आता पुढचा नियम बघूया, अर्ज प्रक्रियेचा पुनर्विचार. ज्या महिलांनी अद्याप अर्ज केलेला नाही किंवा काही कारणास्तव वंचित राहिलेल्या आहेत त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. नियम काय सांगतोय? ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. या प्रक्रियेला थोडा कालावधी लागू शकतो. याचा लाभ काय होणार आहे? वंचित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. चौथा आणि शेवटचा नियम काय सांगतो? महिलांच्या खात्यामध्ये थेट निधी वर्ग. महिलांच्या खात्यात थेट रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया आर्थिक सोपी आणि सरसकट करण्यात आली आहे. नियम काय सांगतो? सर्व पात्र महिलांच्या खात्यात थेट निधी वर्ग केला जाईल. याचा लाभ काय होणार आहे? महिला कोणत्याही अडचणीशिवाय योजनेचा लाभ नियमितपणे घेऊ शकतील. तर मित्रांनो, हे आहेत चार नियम आणि याचा महिलांना नक्कीच फायदा होणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारचे नियम आहेत. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.